Welcome to EduLawCommerce Hub, your one-stop for law, commerce, and education insights.
चला, एका अशा खटल्याची कल्पना करूया ज्याने हे ठरवलं की भारत एक लोकशाही देश म्हणून टिकेल की नाही. हो, ही गोष्ट आहे त्या एका ऐतिहासिक लढाईची, जिथे चक्क भारताचं संविधानच त्याला बनवणाऱ्यांविरुद्ध उभं ठाकलं होतं.
आणि प्रश्न साधा होता, पण तितकाच स्फोटक. तो असा की ज्या संविधानाने संसदेला निर्माण केलं, तीच संसद मतदान करून लोकशाहीच संपवून टाकू शकते का? विचार करा, ह्याच एका प्रश्नावर आपल्या संपूर्ण लोकशाहीचं भवितव्य टांगणीला लागलं होतं. तर मग हा इतका मोठा संघर्ष सुरू तरी कसा झाला? ही लढाई होती संसदेच्या अमर्याद शक्तीची आणि संविधानाच्या आत्म्याची.
आपल्या संविधानामध्ये एक कलम आहे, कलम 368. हे कलम संसदेला संविधानात बदल करण्याचा अधिकार देतं. पण खरा सवाल हा होता की हा अधिकार अमर्याद आहे का? म्हणजे संसद काहीही बदलू शकते का? आणि ह्याच एका प्रश्नाने अक्षरशः देशात वादळ निर्माण केलं.
आता इथे ना दोन गोष्टींमधला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, एक असतं संविधानात वेळेनुसार आवश्यक बदल करणं, ज्याला आपण दुरुस्ती म्हणू, आणि दुसरं म्हणजे त्याचा मूळ आत्माच, त्याची ओळखच पुसून टाकणं, म्हणजे सरळ सरळ विनाश. ह्या दोन्हींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, नाही का?
आणि ऐका, हा धोका काही फक्त काल्पनिक नव्हता. इतिहासात असं घडलं होतं. जर्मनीचं उदाहरण घ्या. तिथे वायमार संविधानामध्ये असेच कायदेशीर बदल करत करत हिटलरने सगळी सत्ता स्वतःच्या हातात घेतली. म्हणजे काय, तर लोकशाहीचाच वापर करून लोकशाही संपवली. हा एक खूप मोठा आणि भयानक इशारा होता. आणि मग या वादळात एंट्री होते या कथेच्या नायकाची. कोणी विचारही केला नसेल अशी व्यक्ती या ऐतिहासिक लढाईच्या केंद्रस्थानी आली. एक संन्यासी. हो, एका संन्यासाचं आव्हान.
तर हे होते स्वामी Kesavananda Bharati, केरळमधल्या एका मठाचे प्रमुख. झालं असं की केरळ सरकारने जमीन सुधारणा कायद्याअंतर्गत त्यांच्या मठाची जमीन ताब्यात घ्यायला सुरुवात केली. स्वामीजींनी या निर्णयाला थेट न्यायालयात आव्हान दिलं. त्यांचं म्हणणं होतं की हा त्यांच्या धार्मिक मालमत्ता सांभाळण्याच्या मूलभूत अधिकारावरचा हल्ला आहे.
आणि मग काय, एका छोट्या मठाच्या जमिनीवरून सुरू झालेला हा वाद पाहता पाहता भारताच्या इतिहासातील सर्वात मोठ्या घटनात्मक लढाईत बदलला. एका बाजूला एक संन्यासी आणि दुसऱ्या बाजूला अख्खी संसद. ही लढाई आता खूप मोठी झाली होती.
ह्या खटल्याचं गांभीर्य इतकं वाढलं होतं की त्याची सुनावणी आणि त्याचा आवाका सगळंच अभूतपूर्व होतं. म्हणूनच याला इतिहासातील सर्वात मोठी लढाई म्हटलं जातं.
आता या खटल्याचं महत्त्व किती होतं हे या एका गोष्टीवरूनच कळेल. यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासातलं आजवरचं सर्वात मोठं खंडपीठ स्थापन करण्यात आलं. एक, दोन, पाच नाही, तर तब्बल 13 न्यायाधीश. विचार करा, देशाचे 13 सर्वश्रेष्ठ कायदेशीर मेंदू एकत्र बसून भारताच्या भविष्याचा फैसला लिहिणार होते.
आणि ही सुनावणी किती दिवस चालली असेल? तब्बल 68 दिवस. हो, ऑक्टोबर 1972 पासून ते मार्च 1973 पर्यंत. कल्पना करा, 68 दिवस देशातले सर्वोत्तम वकील आणि न्यायाधीश फक्त एकाच प्रश्नावर खल करत होते, संविधानापेक्षा मोठं कोण? हा एक कायदेशीर मॅरेथॉनच होता, दुसरं काही नाही. अखेरीस 68 दिवसांच्या त्या जबरदस्त युक्तिवादानंतर तो क्षण आला, निकालाचा क्षण. एक असा निकाल जो भारताच्या लोकशाहीची दिशा कायमची बदलणार होता. निकाल आला 7 विरुद्ध 6. फक्त फक्त एका मताच्या फरकाने संविधानाचं भविष्य एका मताने ठरलं आणि त्या एका मताने इतिहास घडवला. तो तराजू संविधानाच्या बाजूने झुकवला गेला आणि भारताच्या लोकशाहीचं भविष्य कायमचं सुरक्षित झालं.
आणि या ऐतिहासिक निर्णयातून जन्माला आलं एक जबरदस्त सुरक्षा कवच, मूलभूत संरचनेचा सिद्धांत. याचा अर्थ अगदी सोपा आहे. संसद संविधानात बदल नक्कीच करू शकते, पण ती त्याचा आत्मा, त्याची मूळ ओळख, त्याची बेसिक स्ट्रक्चर बदलू किंवा नष्ट करू शकत नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर, तुम्ही घराची डागडुजी करू शकता, पण घराचा पायाच उखडून टाकू शकत नाही.
आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? न्यायालयाने मूलभूत संरचनेची अशी कोणती पक्की यादी दिलेली नाही. ही एक जिवंत संकल्पना आहे जी वेळेनुसार विकसित होत राहते. पण हो, याच्या केंद्रस्थानी काही गोष्टी नक्की आहेत, जसं की संविधानाची सर्वोच्चता, आपली संसदीय लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि अर्थातच आपले मूलभूत हक्क.
आणि या सिद्धांताची प्रेरणा कुठून आली? तर इतिहासातून शिकलेल्या एका धड्यातून. दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीने जेव्हा आपलं नवीन संविधान बनवलं, तेव्हा त्यांनी ही काळजी घेतली की भविष्यात कोणताही हुकुमशहा कायदेशीर मार्गाने लोकशाही संपवू शकणार नाही. आपल्या सर्वोच्च न्यायालयाने तोच धडा इथे गिरवला.
तर मग ह्या निकालाचा परिणाम काय झाला आणि त्याने आपल्या लोकशाहीसाठी नक्की कोणती ढाल तयार केली? चला पाहूया.
आणि इथे एक मोठा विरोधाभास आहे. Kesavananda Bharati, ज्यांनी ही लढाई सुरू केली, ते स्वतःचा खटला हारले. हो, त्यांची जमीन गेली, पण त्यांच्या त्या वैयक्तिक हारात भारताच्या संविधानाचा एक असा विजय झाला ज्याची किंमतच होऊ शकत नाही.
अर्थात तत्कालीन सरकारने हा निर्णय इतक्या सहज स्वीकारला नाही. ज्या न्यायाधीशांनी संविधानाची बाजू घेतली त्यांना याची किंमत चुकवावी लागली. निकालाचं समर्थन करणाऱ्या तीन सर्वात वरिष्ठ न्यायाधीशांना डावलण्यात आलं आणि त्यांच्यापेक्षा कनिष्ठ न्यायाधीशाला थेट भारताचे सरन्यायाधीश बनवण्यात आलं. हा न्यायपालिकेच्या स्वातंत्र्यावर एक थेट हल्ला मानला गेला.
पण या संपूर्ण खटल्याचं सार एकाच वाक्यात आहे. दुरुस्ती करण्याचा अधिकार म्हणजे नष्ट करण्याचा अधिकार नव्हे. हीच ती लक्ष्मण रेषा आहे जी भारताची संसद कधीही कधीही ओलांडू शकत नाही. आणि म्हणूनच हा प्रश्न आजही तितकाच महत्वाचा आहे की 50 वर्ष जुनी ही ढाल आजही आपल्या लोकशाहीचं रक्षण कसं करते? कारण एक गोष्ट नक्की आहे, जोपर्यंत ही ढाल आहे तोपर्यंत आपली लोकशाही आहे.